nashikच्या सातपूर परिसरात मनाज वाईन शॉप येथील श्रीराम चौकात दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता टेम्पो गाडी पलटी होऊन अपघात घडला आहे. माल वाहतूक टेम्पो सातपूर कॉलनी येथील विरुद्ध दिशेने भरधाव वेग जात असलेले मिनी टेम्पो क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही चौदा ब्याऐंशी या गाडीवरचे चालकाचे नियंत्रण सुटून श्रीराम चौकातील वळणावर पलटी झाले आहे. या अपघातात गाडीचे नुकसान झाले असून गाडी मालक बचावला आहे. ही घटना समजताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल होत गर्दी बाजूला केली. मात्र या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.